नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा कसं ऊन पडलंय छान, कसं चमकायले सोयाबीन. हीच आनंद असते एका शेतकऱ्याचा, शेतात पेरलेलं काही असो, मग ते ज्वारी असो, हरभरा असो, सोयाबीन असो, तूर असो, काही जे असेल लावलेलं ते छान पीक यावं. जास्त जास्त काही अपेक्षा नसते शेतकऱ्याची, त्याच्या गरजा भागल्या तरी पुरेसं असते. आणि सगळा शेतकरी जवळपास सारखा असते माहिती का, सगळे शेतकरी सारखे असते. म्हणजे असं खूप काहीतरी मिळावं ह्याच्यातून, मोठ्या गाड्या घोड्या असाव्या, मोठे बंगला वगैरे असावा असं काही वाटत नाही. पण शेतात पेरलेलं धान जर पाण्या वाचून वाळायला असेल तर त्याच्या इतकं मोठं दुःख नाही. अगर खूप जास्त पाऊस येऊन सुद्धा कधी कधी खूप जास्त नुकसान होते. तर असं होऊ नये कुणाचं. बाकीचं माणूस माणसाचं कसं असते की ज्याची त्याची आवड निवड असते त्याच्यानुसार सुख दुःख ठरते, पण शेतकऱ्याचं सुख दुःख सगळ्या शेतकऱ्याचं सेम असते. तर बघा वेल, त्याला वर जायचंय आणि वर जायला का कुठलाही आधार नाही, शोधायले. आता ही अशा बघा, हे असं ह्याला पकडून वर वर गेलंय, पण वर काही पकडायला नाही. तर असं जाऊन आम्हाला असा वर चढवायचा आहे. आता ती शोधायला लागले, पण मला वाटतं असं जाईल वर. पण आता एक मी त्या फांटा धरला होता तर माझ्या हातानं थोडासा मोडलाय आणि त्याच्यानंतर आता बघू काय होते ती, पण असं वर घालायचंय. तर काय करावं लागेल कमेंटमध्ये कुणी बघत असेल तर सांगा की काही तुरड्या बेड्या टाकाव्या का अशा, म्हणजे असं वर जाईल, काय करावं. तर बघा गाय सुटली त्यांच्याकडून आणि अशी पळायला लागली, चारायली होती ती आणि पांढरी गाय बांधून घातली त्यांनी आणि त्या गायच्या मागं जायला लागलीत. काय होतंय कोणास ठाऊक, सापडते का कुठं पळती. इथंच इथंच ते आडवा बांध आहे का तिथं जाईल ती. आणि मग जरा टोपलं बिपलं दाखवलं का गाईला, तिला खुराक असते ना रात्री, तर ते तो टोपलं दाखवलं की मग येते जवळ. तर असं छान सोयाबीन आले. आपण एकदा मागं एका व्हिडिओमध्ये टाकलं होतं की आपण बियाणं घेतलं होतं, फ्लिपकार्टहून घेतलं होतं का कुठून घेतलं होतं की असंच ऑनलाईन, तर त्याच्यातलं जास्तीत जास्त बियाणं उगवलंच नाही. तर शिपू आणि थोडीफार पालक उगवली. ही रामफळे बघा, हे बघा फुलं लागायला लागलीत आता. काल फुलं बघितली मी, हे बघा जशी फुलं लागायला लागली त्या दिवशी. घरी आमच्याकडं आता इथं पहिलं असायचं आमच्याकडं कापूस, पण आता कापूस पेरत नव्हता, मी लावत नव्हतं. तर आम्ही घरी देव देवासाठी वाती करण्यासाठी दोन तीन झाडं लावले होते, तिकडं पण लावले होते, पण ते काढून टाकलेत आणि हे दोन तीन फक्त झाडं कापसाचे ठेवलेत आपण. तर बघा आनंद माईन आहे मला, किती सुंदर दिसायले सोयाबीन. गाय त्या बघा आडव्या रोडला गेली, त्या ह्याला आडव्या बांधाला चरण्यासाठी. तर ही दोन तीन ही गावरान आपलं एकदम छोटे छोटे चेरी टोमॅटो म्हणतात बघा, तसे टोमॅटो असतात त्याचे. ही आणि ही मी साधं लावले आणि ही दुसरं ती मोठे नसतात का वैशाली ही वगैरे तसले तसलेच आहे. आणि ती आहे असं टोमॅटो. आणि हे बघा ही मिरची धानातून पळाली बघा काय, सहा महिन्याची गाभण ही गाय आणि अशी पळायला लागली बघा, वाजायला ते ऐकायला. तर इथं तुम्हाला दाखवते बघा, इथं हे उपटाय पाहिजे होतं पण मी उपटलं नाही. तर इथं थोडंसं उगवलं, उगवलं नाही म्हणून म्हणजे उगवल्यानंतर खूप लेट उगवलं, मग उगवल्यानंतर उपटणार होते पण लेट उगवलं म्हणून उपटेलच नाही. तर एवढी एवढी शेपू उगवली त्याची.